आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
राज्यात वरिष्ठ आयएएस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचा धडाका सुरूच असून आताही 9 आयएएस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश जारी करण्यात आले आहेत. राजेश देशमुख यांची राज्य उत्पादन शुल्क आयुक्त म्हणून नियुक्ती झाली असून त्यांना उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या कार्यालय सचिव पदाचा अतिरिक्त कार्यभार देण्यात आला आहे. विजय सूर्यवंशी हे कोकण विभागीय आयुक्त झाले आहेत. नयना गुंडे यांची महिला व बाल विकास आयुक्त, पुणे म्हणून बदली झाली आहे. विमला आर. या निवासी आयुक्त आणि सचिव, महाराष्ट्र सदन, नवी दिल्ली म्हणून कार्यभार सांभाळतील. सिद्धराम सलीमठ यांची साखर आयुक्त, पुणे म्हणून नियुक्ती झाली आहे. मिलिंदकुमार साळवे हे जिल्हा परिषद भंडाराचे सीईओ झाले आहेत. डॉक्टर सचिन ओंबासे यांची सोलापूर महानगरपालिका आयुक्त म्हणून नियुक्ती झाली आहे. लीना बनसोड या आदिवासी विकास आयुक्त, नाशिक म्हणून रुजू होणार आहेत. राहुल कुमार मीना हे जिल्हा परिषद लातूरचे सीईओ म्हणून जबाबदारी सांभाळतील.